सर्वांना नमस्कार, मी PSI Revan Siddh Kadam. 2 फेब्रुवारीला आपल्या सगळ्यांचा गट ब पूर्वपरीक्षेचा पेपर आहे. तुम्ही सगळेजण खूप ताकदीनं अभ्यास करत आहात, ठीक आहे. सगळ्यांचा अभ्यास सुरू सुरू आहे, परंतु जसजशी परीक्षा जवळ येते तस तसा जे प्रत्येकाला होतं तेच तुमच्यासोबत होते. जसं की भीती वाटायला चालू झाले, वाचलेलं विसरल्यासारखं वाटते, घाबरल्यासारखं वाटते, प्रेशर यायला चालू झालंय. पाठीमागच्या दिवसामध्ये काय वाटत नव्हतं, पण आता शेवटचे 8-10 दिवस आपल्याकडे राहिलेत आणि काय वाचू काय नको, ठीक आहे. अभ्यासाला वेळ पुरत नसेल, दिवस कधी संपतोय किंवा दिवसाची सुरुवात कधी झाली, दिवस संपतोय कधी, ह्या अनेकांच्या लक्षात येत नसेल, ठीक आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी सुरू राहणार आहेत, पण स्वतःला सांभाळणं हे तेवढंच गरजेचं असतं. कारण सगळ्याच गोष्टी जर स्वतःच्या मनासारख्या जर घडल्या तर त्या गोष्टीला हे मजा नसते, ठीक आहे. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत. जसा अभ्यास हा परीक्षेचा भाग असतो तसं स्वतःला स्टेबल करून ठेवणं हा एक परीक्षेचा भागच असतो, ठीक आहे. मला असं वाटतं की स्वतःला स्टेबल करता यायला पाहिजे. करत राहा, प्रयत्न करत राहा. किती नाही म्हणलं तरी थोडंसं प्रेशर येतच राहणार आहे, किती नाही म्हणलं तरी विसरल्यासारखं वाटणारच आहे, पण त्याही परिस्थितीमधून स्वतःला स्टेबल ठेवण्याचा आपण प्रयत्न करत राहिलं पाहिजे, ठीक आहे. आजचा व्हिडिओ मी यासाठीच बनवतोय. ह्या शेवटच्या काळामध्ये आपण काही गोष्टी सांभाळल्या पाहिजेत, काही गोष्टी केल्या पाहिजेत किंवा काही गोष्टी केल्या नाही पाहिजेत, तर त्या गोष्टींच्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ बनवतोय. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राहिलेत आपल्याकडे शेवटचे 10 दिवस. तर या 10 दिवसामध्ये कुठलाही टेस्ट पेपर अजिबात सोडवायचा नाही, ठीक आहे. या राहिलेल्या 10 दिवसामध्ये फक्त आणि फक्त आयोगाचे पेपर सोडवायचे. दिवसभरामध्ये आयोगाचा कुठलाही एखादा प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर काढायचा, तो सोडवायचा. म्हणजे किमान 150 ते 200 प्रश्न प्रिव्हियस इयरचे ते आपले सोडवून झाले पाहिजेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या लोकांपासून आपल्याला निगेटिव्ह वाईब्स येत आहेत तर अशा लोकांपासून 4 हात लांबच राहा, ठीक आहे. म्हणजे जे लोक तुम्हाला निगेटिव्ह करतायत, तुम्ही जवळ गेले एखादा अवघड प्रश्न विचारून आपल्याला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतायत, तर अशा लोकांपासून लांब राहा, एकटं राहिलेलं कधीही चांगलं. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जास्तीत जास्त परीक्षेबाबतचा सकारात्मक विचार करत राहा. म्हणजे ह्या राहिलेल्या दिवसामध्ये 99% गोष्टी ह्या निगेटिव्हच डोक्यात येत असतात, पण आपण लक्षात ठेवा त्या गोष्टींना पॉझिटिव्हमध्ये कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, याचा भयंकर फायदा होतो, ठीक आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचं आता दिवसभराचं नियोजन जसं सुरू आहे तसंच सुरू राहू द्या, त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे आपण आपल्या दिवसाचं याच्या पाठीमागचं टार्गेट 10 तासाचा असेल, 10 तास आपण अभ्यास करायचो आणि आता डिरेक्टली तुम्ही 15 तास जर अभ्यास करत असाल तर असे प्रकार करू नका, ठीक आहे. जसं तुमचं 10 तासाचं नियोजन आधी होतं ना तसंच सुरू राहू द्या, फक्त जो 10 तास अभ्यास करताय तो क्वालिटी राहू द्या, ठीक आहे. उगीच लायब्ररीमध्ये जाऊन बसायचं, नको तो विचार करत राहायचं आणि उगीच वेळ काढायचा, तर असले प्रकार करू नका. 10 तास करताना तर 10 तास व्यवस्थितच करा, ठीक आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की याच्या आधी तुम्ही प्रत्येक विषयासाठी जे पुस्तक वाचत असाल किंवा ज्या नोट्स वाचत असाल ना तर त्याच आता कंटिन्यू करा, त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न करू नका. मार्केटमध्ये काहीतरी शॉर्ट आपल्याला मिळतं, मग आपण ते वाचतो, मग त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आपल्याला जाणवतं, मग आपल्याला असं वाटायला लागतं की हे काहीतरी वेगळं दिसतंय, मग आपल्याला थोडंसं बर्डन यायला लागतं, हे तर मी कधी वाचलंच नाही. तर असते काही प्रकार करू नका. जे तुम्ही वाचत आहात ना ह्याच्या आधी तर त्याच्यावरतीच रिव्हिजन करत राहा. मी हे यासाठी सांगतोय की मागच्या काही दिवसामध्ये मला काही मुलांचे मेसेज आले होते की सर मी वर्षभरापासून परिक्रमा वाचतोय आणि आता इयरबुक वाचू का? तर कशासाठी असं करताय, ठीक आहे. परिक्रमा वाचताय ना तर त्याच्यावरतीच वारंवार रिव्हिजन करा ना. परिक्रमा थोडीच तुम्हाला प्रत्येक पान आणि पान वाचावं लागणार आहे. जे महत्त्वाचं तुम्ही अंडरलाईन केले तेच वाचणार आहात ना. त्याच्यामुळे परिक्रमा, जर तुम्ही परिक्रमा आधीपासून वाचत असाल तर त्याच वाचा, जर तुम्ही इयरबुक वाचत असाल तर इयरबुकच वाचा. ठीक आहे. त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता हे शेवटचे दिवस आहेत, अजिबात ढिलं पाडायचं नाही. ठीक आहे. म्हणजे जसं परीक्षा जवळ येईल तसं तसं थोडंसं रिलॅक्स व्हायला होतं किंवा भीती वाटल्यामुळे अभ्यास करू वाटत नाही. ठीक आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे नियोजन आहे त्या नियोजनानं पूर्ण ताकद लावण्याचा प्रयत्न करा. शेवटचे 10 दिवस खूप महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे अजिबात ढिलं पडू नका. ठीक आहे. त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट की व्यवस्थित झोप घ्या. ठीक आहे. नाही तर मी जसं मागाशी सांगितलं की आपण 10 तासाचं आपलं नियोजन असताना आपण 15-15 तास अभ्यास करायला बसतो, म्हणजे रात्र रात्रभर जागरण करतो. तर असले प्रकार करू नका, ह्याच्यामुळे फार फरक पडणार नाही आणि मुळात फरकच पडणार नाही. जे तुमचं रुटीन आहे तेच राहू द्या, विनाकारण आजारी पडून बसाल, ठीक आहे, आणि नुकसान होऊन बसेल परीक्षेमध्ये. त्याच्यामुळे जे जसं रुटीन आहे तेच रुटीन राहू द्या, त्याच्यामध्ये वेगळेपणा काय आणू नका. ठीक आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की अधूनमधून आईवडिलांशी, बहिणीशी, भावाशी बोलत राहा. ठीक आहे. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह वाटतं आणि बऱ्याच गोष्टी कळतात आपल्याला. म्हणजे वास्तव जे आपलं आहे, आपली खरी परिस्थिती जी आहे ती नेहमी डोळ्यासमोर राहते, जे आपल्याला अभ्यास करायला भाग पाडत असते. त्याच्यामुळे आईवडिलांशी नेहमी बोलत राहा. ठीक आहे. त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की या वेळेला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायचं आहे, ही जी इच्छाशक्ती आहे ना, ही कायम मनामध्ये ठेवत राहा. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन जे असतं ना ते भयंकर भारी आहे. ठीक आहे. आणि ते सक्सेस होतच. त्याच्यामुळे तुम्ही निगेटिव्ह विचार करत असाल तर निगेटिव्हच होणार आहे आणि तुम्ही जेवढा पॉझिटिव्ह विचार करणार तेवढं पॉझिटिव्ह होणार म्हणजे होणार. त्याच्यामुळे नेहमी इच्छाशक्ती ही प्रबळ ठेवा की यावेळेला आपण पास होणार म्हणजे होणार. आणि पास का नाही होणार आहे, वर्षभरापासून भयंकर मेहनत घेतलेली आहे तुम्ही. ठीक आहे. म्हणजे अगदी डोळ्यातनं पाणी येईपर्यंत तुम्ही लायब्ररीमध्ये बसलेला आहात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या वर्षीचा विजय हा फक्त आपलाच आहे. तुम्ही फक्त सोडू नका, कन्सिस्टन्सी ठेवून चालत राहा. ठीक आहे. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप मनापासून शुभेच्छा. आणि मी आहेच रे तुमच्यासोबत, कायम आहे, कालही होतो, आजही आहे आणि उद्याही नेहमीच असणार आहे. तुम्ही फक्त लढत राहा. ठीक आहे. सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा.